तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist M D S doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top ten Imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क एक्क्याऐंशी सदुसष्ट सदुसष्ट बासष्ट सदुसष्ट. नुकत्याच झालेल्या जोरदार पावसामुळे संगमनेर तालुक्यातील खांजापूर आणि मालदाड शिवारामध्ये असणारा विठ्ठलकडा धबधबा आता प्रवाहित झालाय आणि तो पर्यटकांना आकर्षित करतोय. विठ्ठलकडा धबधबा वाहू लागल्यामुळे या ठिकाणी पर्यटकांची मोठी गर्दी होतीये. निसर्गाचा आणि पर्यटनाचा आनंद घेण्यासाठी पर्यटक इथं मोठ्या संख्येनं येताना दिसतायत.
आज आपण संगमनेर तालुक्यातील मालदवडे खांजापूरच्या जो विठ्ठलकडा आहे त्या ठिकाणी आलेलो आहोत. पर्यटक देखील या ठिकाणी मोठ्या प्रमाणात त्यांची रेलचेल सुरू झालेली आहे. मुसळधार पाऊस पडल्यामुळे या ठिकाणी हे धबधबे प्रवाहित झालेले आहेत. खरं तर विठ्ठलकडा हा धबधबा संगमनेर तालुक्याबरोबरच इतर तालुक्यातील पर्यटकांना देखील भुरळ घालत असतो. गेल्या दोन वर्षामध्ये मागील वर्षामध्ये पाऊस न पडल्यामुळे या ठिकाणी हा धबधबा बंद होता. मात्र आता झालेल्या जोरदार पावसामुळे हा धबधबा सुरू झालेला आहे. माझ्या मागे पाठीमागे तुम्ही आपण बघू शकता की हा धबधबा कसा प्रवाहित झालेला आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाणी वरून खाली कोसळत आहे. तर माझी सर्व पर्यटकांना विनंती आहे की कृपया आपण येताना विशेषतः या ठिकाणी येत असताना आपली सर्वांची काळजी घ्यावी, कारण वरून जे पाणी पडतं त्यामध्ये दगड गोटे खाली पडत असतात, त्यामुळे आपल्याला इजा होऊ शकते. या ठिकाणी काही घटना देखील घडलेल्या आहेत, त्यामुळे सर्वांनी विशेष काळजी घेतली पाहिजे अशी मी आपणा सर्वांना तुमच्या चॅनलच्या वतीने विनंती करतो.
मात्र या धबधब्याच्या प्रवाहात पाण्याद्वारे दगड पडून यापूर्वी काही विपरीत घटना घडल्या, त्यामुळं पर्यटकांनी निसर्गाचा आनंद घेताना इथं विशेष काळजी घ्यायला हवी. तर या धबधब्यासोबत पडणाऱ्या लहान मोठ्या दगडांमुळे एखाद्याचा जीवही जाऊ शकतो किंवा गंभीर दुखापत होऊ शकते, याचंही भान ठेवलं पाहिजे. याच अनुषंगानं सर्वच पर्यटकांनी आपल्या आणि आपल्यासोबतच्या सर्वांच्या सुरक्षेची काळजी घ्यावी आणि पर्यटनाचा आनंद घ्यावा असं आवाहन केलं जात आहे. Dattatray Gholap, C news Marathi, Talegaon Dighe. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा.
संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.